ती राजपत्राद्वारे एकीकडे कारवाई सुरू झालेली आहे. तसेच उर्वरित इतर जिल्ह्यांमध्ये भविष्यात राजपत्राद्वारे स्थानिक दोन वृत्तपत्रांमध्ये राजपत्र प्रसिद्ध करण्याची कारवाई देखील पार पडेल. लगोलग जिथे राजपत्रद्वारे कारवाई पार पडलेली आहे तर तेथे भविष्यात संयुक्त मोजणी होणे अपेक्षित असून त्यानंतर आत्ता जसं राजपत्रामध्ये फक्त संकेतस्थळावरती जी यादी आहे पडताळून पहा, नेमकं तीच यादी आहे का त्याच्यामध्ये काही थोडाफार तत्वता बदल करण्यात आलेला आहे. चॅनलवरती आपल्या अपलोड केलेली आहे. तर गट यादी जिथं फक्त गाव, तालुका आणि जिल्हा असतो, तर संयुक्त मोजणीनंतर संयुक्त मोजणीची जे समजा शेतकऱ्यांना नोटीस येणार आहे तर ती संबंधित महसुली विभागातून गाव पातळीवरती देण्यात येईलच. पण त्यानंतरची पुढची जी राजपत्रित कारवाई असते तर एक्झॅक्टली आत्ताच्या राजपत्राप्रमाणे किंवा थोड्याफार बदलाने जे काय असेल ते प्रत्यक्ष ज्यावेळेस संयुक्त मोजणी केली जाते त्यानंतर भविष्यामध्ये जे राजपत्रित गॅझेट नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात येतं त्यामध्ये फक्त गट, गाव किंवा एकूण क्षेत्र नसतं, तर त्यामध्ये शेतकऱ्यांचं नाव देखील असतं. तर प्रशासनाला आणि प्राधिकरणाला विनंती आहे की रेल्वेचं किंवा काही ठिकाणी राष्ट्रीय महामार्गांचं देखील जसं बारकोडद्वारे जमीन मालकांच्या नावाची यादी राजपत्राद्वारे प्रसिद्ध केली जाते, त्याप्रमाणेच इकडं MSRDCच्या ह्या प्रकल्पाची देखील पुढची यादी संयुक्त मोजणीनंतरची प्रसिद्ध केली जावी, जेणेकरून ज्यामध्ये शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक जे कोणी लाभार्थी बाधित आहेत तर त्यांच्याबद्दल गुप्तता पाळली जाईल. आणि आज आपण पाहतो की समाजामध्ये दुही माजलेली आहे, तर एकंदरीतच जसं आपण नुकसान भरपाईचा आदेश हा समाज माध्यमांवरती प्रसिद्ध न करता वैयक्तिक त्या गटधारकाला किंवा बाधित लाभार्थ्याला पाठवतो, तर तीच गुप्तता राजपत्र ज्यावेळेस प्रसिद्ध करण्यात येईल संयुक्त मोजणीनंतर, तर त्यावेळेस गटधारकांची नावे सामूहिकरित्या प्रसिद्ध करण्याचे टाळून शक्यतो बारकोडद्वारे प्रसिद्ध करण्यात यावं, जेणेकरून चुकीच्या लोकांकडं ही माहिती जाणार नाही आणि जे काही त्यातले आपण म्हणू शकतो की काही उणीवा आहेत किंवा काही तांत्रिक अडीअडचणी उद्भवू शकतात, एखाद्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा येण्याची शक्यता नाकारता येत नाही अशा ह्याच्यामधून. तर तेवढं फक्त जर का रेल्वे पालन करत आहे, केंद्र पालन करत आहे, तर राज्य शासनाने देखील संयुक्त मोजणीनंतरचं जे राजपत्र प्रसिद्धीकरण असेल त्यामध्ये बारकोड म्हणजे सांकेतिक चौकोनांचा वापर करावा, जेणेकरून बाधित लाभार्थ्यांची वैयक्तिक माहिती प्रसारमाध्यमांवरती येणार नाही आणि त्याबद्दल.